सातपूर अंबड लिंक रोडवरील चुंचाळे येथील विराट नगर या रहिवाशी वसाहतीत गट नंबर बारामध्ये सुरेश ऑटोमोबाईल्स हा C N G petrol pump आहे. पंधरा ऑक्टोबर दोन हजार बावीसपासून या पेट्रोल पंपावर सी एन जी गॅस भरण्यासाठी जे मशीन होतं त्याचा कर्णकर्कश आवाज व्हायचा. या ध्वनी प्रदूषणामुळे विराटनगरमधील रहिवाशी हैराण झाले होते. पेट्रोल पंपालगत रहिवाशी वस्ती असल्यानं इथल्या नागरिकांसाठी ही मोठी समस्या निर्माण झाली. अनेक जण आजारी होऊ लागले. कित्येक जण दवाखान्यात ॲडमिट झाले होते. याविषयीच्या तक्रारी महसूल विभाग, पोलीस स्टेशन, प्रदूषण विभागाकडे करण्यात आल्यानंतर आता हे C N G machine seal करण्यात आलंय. याविषयी नजरुल्ला अन्सारी यांच्यासह स्थानिक नागरिकांनी मनोगत व्यक्त केलं.
आपको कंपनी का क्या?
सुरेश ऑटोमोबाइल पे, पे पेट्रोल पंप है, वहाँ पे सीएनजी मशीन उन्होंने शुरू किया है दो हज़ार बाईस अगस्त में। उस टाइम से हमको बहुत परेशानी हो रहा है, मशीन बहुत आवाज़ करता है, उस वजह से हम लोग हॉस्पिटल में एडमिट हो गए थे, दवा चल रहा है हमारा। और अभी हमको बार बार लोगों का फ़ोन आता है कि मशीन एनओसी दे दीजिए मशीन चालू करने के लिए, आ, हमको एनओसी दे दीजिए मशीन चालू करने के लिए। कोई नगर सेवक का कारपोरेशन से फ़ोन आता है, चालू करने के लिए परमिशन दीजिए हमको। हमने पुलिस स्टेशन में कंप्लेन किया है, कारपोरेशन में किया है, नॉइज पोल्यूशन में किया है, कलेक्टर के यहाँ किया है, लेकिन किसी ने कुछ उस पर एक्शन नहीं लिया। फिर बाद में हमने सर को, वलझड़े साहब को बोला था, उन्होंने कोर्ट में कुछ दाखिल किया हुआ है। और फिर बाद में हमने कारपोरेशन में जब बात किया तो उन्होंने तहकीक किया तो पंप इलीगल है और सीएनजी भी, कंप्रेसर भी इलीगल है, उनको परमिशन नहीं है नगर पालिका की। एनओसी दे दो चालू करने के लिए, नहीं दोगे तो हम चालू कर लेंगे, बाद में आप कुछ नहीं कर पाओगे, फिर आपको भागना पड़ेगा यहाँ से। फोन आता है, वो अपना नाम नहीं बताते। उनका नाम सचिन सुरेश बेदमुथा।
पंडित है, मैं उधर विराट नगर में रहता हूँ। उधर वो सीएनजी पंप जब चालू था तो जो ड्राइवर की गाड़ियाँ थी वो मेरे घर के आगे तक पूरी लाइन से लग जाती थी, जिससे हमको आने जाने और हमारी गाड़ी निकालने में बहुत तकलीफ होती थी। तकलीफ होती थी, वो खेल नहीं पा रहे थे, घर के आगे ऐसी लंबी लाइन रहती थी गाड़ियों की।
मात्र आता या प्रकरणाला कलाटणी मिळाली. पेट्रोल पंप चालकांकडून रहिवाशांना धमक्या मिळत असल्यानं सारेच हादरले. काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून स्थानिकांना दमबाजी, फोनवरून धमक्या दिल्या जात आहेत. तुम्ही इथून स्थलांतर करा, अन्यथा होणाऱ्या परिणामांना सामोरं जावं लागेल, अशा शब्दात धमक्या दिल्या जात आहेत. ॲडव्होकेट उमेश वालझाडे यांनी याविषयी माहिती दिली.
हे रस्त्यावर आहे नो डाऊट, परंतु याला लागून जे बंगले आहेत, त्यांचे घरं, छोटे छोटे घरं, त्याला एकदम खेटून आहे. फर्स्ट ऑफ ऑल असा डाऊट येतो की याच्याकडं परमिशन कुठल्या कुठलं आहेत. मग पेपरवरून असं दिसतं की कमेन्समेंट या व्यक्तीकडे आहे, परंतु कम्प्लिशन दिसत नाही आहे रेकॉर्डला. मी जे माहिती अधिकाऱ्याखाली पेपर्स मागवले. दुसरं असं की डेसिबल जे आम्ही मशीनवर काउंट केलं तर रेसिडेन्शियल एरियाला पंचावन्नच आहे आणि नाईट टाईमला पंचेचाळीस आहे आणि सायलेन्स झोनला पन्नास आणि चाळीस आहे. कमर्शियल एरियाला पासष्ट आणि पंचावन्न डेसिबल असं आहे. असं असताना याचं मशीनचं डेसिबल काही गुणा जास्त आहे. या गोष्टी आम्ही निदर्शनास आणून दिलं, न्यायालयात आम्ही दावा दाखल केला. इमिजिएटली कॉर्पोरेशन आणि नाशिक सी पी हे एकत्र आणि जॉईंट व्हेंचर करून डिसेंबरमध्ये ते डिस्पेन्सर मशीन सील करून टाकलं. हे का सील केलं की लक्षात आलं की ह्या पेट्रोल पंपकडे काही परमिशन नाही आहे आणि तिथे जे सी एन जीच्या अनुषंगाने जे न्यूसन्स होतं, मोठ्या लाईन लागणं, रेसिडेन्शियल एरियात त्या गाड्या घुसणं, तिथं ते फॅमिलीज येणं, या फॅमिलीज तिथे राहणं, तिथं आवाज, चिल्लाचपाट, ड्रायव्हर कंपनी सगळं, तर हा एक प्रकार न्यूसन्स झाला होता. बरं, रेसिडेन्शियल एरियात ही कमर्शियल प्रोजेक्ट देणं हे काय नवीन नाही आहे, परंतु होतं कसं की ह्या लोकांना आज दमदाटी करून एकतर ते ते घरं सोडून जावे किंवा मग त्या व्यक्तीला आसपासल्या कोणातरी विकून त्यांनी स्वतःची व्यवस्था करून घ्यावी असं, किंवा मग कंप्लेंट फाईट करून त्यांनी स्वतःचीच फाईट लढावी, असा एकंदरीत प्रकार आहे. आता ही जी प्रकरणे सबज्युडाईज असल्याने, न्यायालयात न्यायप्रविष्ट असल्याने मी काय अधिक बोलत नाही, परंतु त्या गोरगरिबांची व्यथा कुठेतरी मीडियासमोर यावी हा दृष्टिकोन ठेवून हे सगळे आम्ही तुम्हाला सांगतोय. त्याच्यावर काय ॲक्शन घेता येईल आणि कशा प्रकारे गोरगरिबांना मदत करता येईल ही व्यवस्था बघणं गरजेचं आहे.
हा C N G petrol pump Suresh Bedmutha यांच्या मालकीचा आहे. सी एन जी मशीनमुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम झाला. कानठळ्या बसवणाऱ्या या आवाजानं लहान मुलं, वयोवृद्ध यांच्या शरीरावर परिणाम झाले. सकाळी सात ते रात्री बारा वाजेपर्यंत पेट्रोल पंप सुरू असल्यानं या समस्येचा कायमस्वरूपी निपटारा व्हावा, नागरिकांना वैद्यकीय खर्चापोटी नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली. News bureau, news today, Nashik.